वडिलांचं छत्र हरवलेलं आहे. कोरोना काळामध्ये वडील मृत्युमुखी पडले आणि वयांच्या 12व्या वर्षी काय करावं ही जबाबदारी खांद्यावर येऊन ठेपली आणि मुलांनी जे वडिलांनी पैसे जमा केले होते या 10-15 हजारातून मुलांनी व्यवसाय सुरू केला. छोटंसं किराणा दुकान टाकलं. आज बघता बघता ते 4 ते 5 लाखापर्यंत सेटअप उभं केलेलं आहे. वडील नसतानाही, कोणाचाही आधार नसताना स्वतःच्या पायावरती उभं राहणं खूपच कठीण असतं, परंतु या खेडेगावातील मुलांनी स्वतःचा व्यवसाय निर्माण करून एक नवा संदेश आणि आदर्श समाजासमोर निर्माण केलेला आहे.
ज्यांचं वय 14 वर्ष आहे आणि 14 वर्षामध्ये त्यांनी व्यवसायामध्ये पदार्पण केलेलं आहे. त्याचं शिक्षणही आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आणि व्यवसायामध्ये काय त्यांची भरारी आहे हे आपण त्यांची सक्सेस स्टोरी त्यांच्यातून आपण जाणून घेणार आहोत. तर चला आपण त्यांना भेटूया. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार. बस.
ठीक आहे, आपण या व्यवसायामध्ये आलात.
हो.
ठीक आहे. आजकाल वर्तमान काळामध्ये जी मुलं आहेत, बरोबर आहे, की BA, BA, BCom, BSc करतात आणि नोकरीच्या शोधासाठी खूप फिरतात.
हो. हो.
शहरी भागामध्ये सुद्धा असंच आहे आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा असंच आहे.
हो. बरोबर.
सर्वांना वाटतं की मला सरकारी नोकरी असली पाहिजे, परंतु 10-15 वर्षापासून आपण बघतोय की आज नोकरी कुठे संधी मिळत नाही आणि नोकरीची संधी कुठे जरी निघाली तरी लाखो विद्यार्थी तिथे अर्ज करतात आणि आपला कुठे तिथे टिकावं लागत नाही.
हो. मिळत. हो. बरोबर. टिकावं लागत नाही.
बरोबर आहे.
बरोबर.
तर खास आपल्याशी आज हितगुज करण्यासाठी मी इथे आलेलो आहे. तर आपण आपल्याबद्दल सांगा की आपण या व्यवसायामध्ये सुरुवात कशी केली आणि कुठून आपण निर्माण केलात किंवा आपण का करावं असं वाटलं असं, आपण आपलं शिक्षण सांगा, आपलं पूर्ण नाव सांगा, गाव सांगा आणि सुरुवात कशी केली त्याबद्दल आपल्याला सांगा.
नमस्कार.
हं?
मी RS Rameshwar Ade, Rameshwar Suresh Ade हा माझं संपूर्ण नाव आहे.
हं? हं.
मी वयाच्या 12व्या वर्षी ज्यावेळेस समजा माझे वडील होते, आमच्या वडिलांनी आमच्या गावामध्ये एक छोटंसं पानठेला लावला होता, पानपट्टी.
हं. हं. पानठेला म्हणजे पानपट्टी. अच्छा.
तर त्यावेळेस समजा त्यांनी 1998 मध्ये त्यांनी पानपट्टी लावली होती गावामध्ये, 98 मध्ये.
1998 मध्ये. हा.
त्यावेळेस ते पानपट्टी रोज चालवायचे समजा. आम्ही छोटे छोटे लहान लहान असताना त्यांनी गावाच्या सेंटरमध्ये आमची पानपट्टी होती.
अच्छा.
त्यावेळेस त्यांनी ते रोज दुकान वगैरे चालवायचे, ते आम्ही रोज बघायचो समजा.
हम्म.
लहान असताना आमचं शिक्षण वगैरे झालं. माझं पण शिक्षण भरपूर झालेलं आहे.
किती झालेलं आहे तुमचं शिक्षण?
माझं BA MA चालू आहे, म्हणजे BA complete करून मी MA म्हणजे आता माझं MA PGचं शिक्षण चालू आहे.
अच्छा, पीजीचं शिक्षण चालू आहे तुमचं. हम्म.
मी पोलीस भरती वगैरे, स्पर्धा परीक्षा या पण पद्धत म्हणजे मी अभ्यास केला यांचा पण.
हम्म. हम्म.
पण मला वाटलं की बुवा अभ्यास वगैरे करून मी भरती पण मारली, त्याच्यामध्ये मी असक्सेस झालो समजा.
हम्म.
तर मला माझं मत असं आहे की नोकरी करण्यापेक्षा व्यवसाय योग्य प्रमाणे आहे.
अच्छा.
कारण की माझे वडील छोट्याशा दुकानापासून त्यांनी सुरुवात केली, त्यांनी त्यांचं कुटुंब
हां. पण किती त्या दुकानामध्ये, पानपट्टीच्या दुकानामध्ये किती इन्कम होत होती? दररोजचा पैसा किती येत होता?
सगळं समजा 200-400 रुपये समजा 200 रुपये समजा मजुरी पडायची आपल्याला, 1000-1200 रुपये समजा असा टर्नओव्हर दिवसाचा येत असे,
अच्छा. म्हणजे दिवसभरामध्ये 1000 रुपयाचं सामान विकल्यानंतर कुठेतरी 200 रुपये मिळायचे.
200 रुपये मिळायचे. हा, नाही चालत.
त्याच्यामध्ये कुटुंब चालायचं का तुमचं?
त्यामुळे त्यांचं कुटुंब ज्यावेळेस समजा त्यावेळेस फॅसिलिटी नव्हती तेवढी, कसे थोडं गरिबीमधून असल्यामुळे त्यावेळेस तेवढं हे नव्हतं.
हां. हां.
कमीत कमी 200 रुपयामध्ये समजा दिवस धकायचा.
म्हणजे आई मोलमजुरी करायची, तुमचं शिक्षण, मोठ्या भावाचं शिक्षण आणि वडील 200 रुपयावर दिवसभर तिथं बसायचे.
पण आता हो हो दिवसभर हो
म्हणजे असं एकूण ते 200 रुपये कमावायचे, आई मजुरी करायची आणि तुम्ही कुटुंब चालवायचे.
कुटुंब चालवायचं.
मग नंतर बरं पानपट्टी नंतर तुम्हाला का वाटलं की आपण असं दुकान टाकलं पाहिजे? कितीचं टाकलं, सुरुवात कशी केली?
सुरुवात समजा त्यावेळेस मी माझ्याकडे 50,000 रुपये होते.
50,000 रुपये तुमच्याकडे होते.
50,000 रुपये मी जमा केले होते त्यावेळेस.
अच्छा, म्हणजे वडील आणि तुम्ही मिळून रोज मजुरीचे.
वडिलांनी समजा जमा केले होते. त्यांच्या हिशोबाने आम्ही छोटंसं एक दुकान टाकलं गावाच्या शेजारी. गाव छोटंच दुकान टाकलं, किराणा दुकान.
अच्छा, छोटस दुकान. पण किराणा दुकान का? हा.
कारण की पानठेला त्यावेळेस मग जरा आमचं तिथं जागा वगैरे नसल्यामुळे तिथून आम्ही घरी आलो, स्थलांतर झालो.
स्थलांतर झाले समजा दुसरीकडे.
आणि त्याच्यानंतर गावात बाबांनी समजा 2014 मध्ये जागा वगैरे घेतली होती.
हा.
त्या जागेवर समजा आम्ही छोटंसं एक दुकान टाकलं, किराणा दुकान.
किराणा दुकान. हा.
किराणा दुकान टाकल्यानंतर छोटं एकदम समजा 6 15 6 10 बाय 6 समजा दुकान टाकलं.
10 बाय 6 मध्ये. हा.
आणि दुकान टाकल्यानंतर थोडं थोडं हळूहळू हळूहळू समजा आम्ही पानपट्टीपासून समजा किराणा दुकानात आम्हाला वळण लागलं.
अच्छा.
गिरायकांना कसं बोलायचं, सामान जर एवढं आणलं तर त्याच्यात बेनिफिट कसं मिळतोय, त्यानंतर थोडंसं सामान भरलं तर त्याचे पैसे किती होतात, या गोष्टी लक्षात आल्या.
हा. हा हा.
आल्यानंतर मग माझं पण मत असं की बाबा नोकरी केल्यापेक्षा व्यवसाय चांगला आहे.
अच्छा.
व्यवसायामध्ये समजा आपण जर गुंतवणूक जर केली तर आपण स्वतःचा मालक स्वतः बनू शकतो.
हम्म. नक्कीच.
जर आपण जर जास्त प्रमाणात अजून थोडं होलसेल केलं तर अजून बेनिफिट आपल्याला जास्त मिळू शकते.
वाढवलं.
त्यानंतर मी मग स्पर्धा परीक्षेकडे, आता पण शिक्षण चालूच आहे, असं नाही की मी शिक्षण बंद केलंय म्हणून,
म्हणजे व्यवसाय चालू असतानाही तुम्ही शिक्षणाकडे तुमचं चालू आहे शिक्षण.
शिक्षणाकडे चालू आहे शिक्षण. हो.
हम्म.
मग छोटं दुकान करता करता मग आम्ही दोघं भाऊ, माझा एक सिनियर भाऊ आहे, मोठा भाऊ आहे, त्याचं नाव परमेश्वर सुरेश आडे.
दोघं भाऊ आहेत. अच्छा अच्छा. मग आता तुम्ही दोघं भाऊ दुकान चालवतात का?
दोघं पण चालवतो दुकान.
ते येतील का इकडे? आहेत का?
हो, येतात नाही. हो
या. तर मित्रांनो बघा, ते एक छोटे भाऊ आहेत आणि खरंच म्हणजे एक अशी यांची एक करुण कहाणी आहे दोघा भावांची की कोरोनामध्ये वडिलांचं निधन झालं आणि वडिलांचं जेव्हा छत्रछाया हरवली तर यांच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळला आणि दुःखाचा डोंगर कोसळल्यानंतर त्यांचे काका त्यांच्या सोबत असतात आणि त्यांचं कुटुंब सोबत आहे आणि एक छोटंसं 10 बाय 6 दुकान होतं.
हो.
आज हे दुकान किती मोठं केलं तुम्ही?
आज 30 बाय 32चं दुकान आहे आपलं.
म्हणजे 30 बाय 32चं दुकान त्यांनी केलेलं आहे.
हो.
बरं, तुमचं नंतर 50,000चं त्यांनी सुरुवात केली. खरं तर 50,000मध्ये आज सुरुवात होत नाही, परंतु त्यांच्या जिद्दीला, चिकाटीला, मेहनतीला खरंच सलाम आहे. 50,000मध्ये त्यांनी या ठिकाणी दुकान सुरू केली आणि 50,000चं आज किती तुम्ही किती आहे सगळं सामान जर आपण बघितलं तर?
आज जर माझ्या दुकानाचं टर्नओव्हर जर बघत असाल तर आज मी 3-3.5 लाखाचं माझं दुकानात म्हणजे माल आहे दुकानामध्ये.
हा. वा वा वा, क्या बात आहे.
3 ते 3.5 लाखाचा माझ्या दुकानामध्ये माल आहे. आणि मी दर आठवड्याला मी 40 ते 45 हजाराचा माल भरत असतो माझ्या दुकानामध्ये स्वतःच्या पैशाने, माझ्या पैशाने.
हा. अच्छा, स्वतःच्या पैशाने, क्या बात आहे. हा.
आणि विशेष म्हणजे जे दुकान आहे आपलं, माझं दिवसाचं समजा टर्नामेंट 10 ते 12 हजार रुपये मला दिवसात मिळतात दररोज.
दररोज 10-12 हजाराचं टर्नओव्हर होतंय तुमचं दुकानाचं, क्या बात आहे.
हो, दुकानाचा. आणि 200 ते 400 रुपये समजा, 400 ते 500 रुपये समजा मला आमच्या दोघा भावाला मजुरी पडते.
म्हणजे 500-500 हजार रुपये जरी म्हटलं मित्रांनो तर बघा कमीत कमी 30,000 रुपये महिना दुकानावरती आपल्याला स्वतः मालक म्हणून मिळू शकतात.
हो,
तर ग्रामीण भागातील मुलांना हे सांगायचंय त्यांना की आज नोकरीच्या मागे न लागता, म्हणजे नोकरी म्हटलं की गुलामगिरी आली, बरोबर आहे.
गुलामगिरी आली. कारण की मी स्वतः पण जॉब केलेला आहे.
जॉब पण केलेला आहे कंपनीमध्ये, तुम्ही केलेला होता का?
हा, मी कंपनीमध्ये.
हो सर, मी पण केलेला आहे जॉब.
हो का? किती मिळत होतं बरं जॉब करत असताना तुम्हाला?
जॉब करत असताना मला 25,000 रुपये पेमेंट होता आणि मी एका चांगल्या कंपनीत होतो, रिलायन्स फाउंडेशनमध्ये होतो आणि तिथं सेल्स मॅनेजर म्हणून होतो.
हा. हा.
जवळपास 25,000 रुपये महिना होता मला.
किती पगार? अच्छा.
आणि पण काही घराची परिस्थिती थोडीशी बिकट होती, म्हणजे छोटंसं दुकान होतं आणि वडील माझे कोरोनात एक्सपायर झाले.
हा.
तर मला असं वाटलं की बाबा तिथं कंपनीत जॉब केल्यापेक्षा मी घरीच थोडीशी दुकान वाढवली किंवा घरीच जर काहीतरी केलं तर दोघा भावाचं उदरपोषण होईल.
हा.
कारण की कंपनीत काम केल्यापेक्षा घरचं काहीतरी करणं हा खूप महत्त्वाचा आहे, स्वतः केलेलं.
बरं, आता मला सांगा, कंपनीमध्ये काम करत असताना आणि स्वतःच्या दुकानावर काम करत असताना, म्हणजे नोकर असताना तिथे गुलामासारखं वागवलं जात होतं का, किंवा हे काम कर ते काम कर असं बंधन होतं का?
हो, ते तर बंधन होतं सर. सकाळी आपण जवळपास 9-9:30ला जर एंटर झालो मध्ये तर रात्री 9-9:30 वाजताच यायचं, म्हणजे 12 तास कंटिन्यू, 12 तास कंटिन्यू काम करायचो.
हा. म्हणजे 12 तास काम करायचे तुम्ही? हा.
आणि इथं कसं आहे की स्वतःची दुकान आहे, जर वाटलं मला थोडंफार प्रॉब्लेम आहे की बाबा मला काय काम आहे, मी बंद करून पण जाऊ शकतो. पण तिथं एकदा ड्युटीवर गेलं तर कितीही मोठं काम आलं तर मला ते बंधनकारक होतं की मी ते गेटच्या बाहेर निघू शकत नव्हतो.
हा. वा वा. बघा मित्रांनो, कसं आहे की किती म्हणजे नोकरी आपण बघतायत की तुम्ही पुण्याला जाताय, मुंबईला जाताय, औरंगाबादला जाताय, कोणत्याही MIDC एरियामध्ये जाता, तुम्हाला 10-20 हजार रुपये तिथे देतात आणि 20,000 तुमच्या कुटुंबाचा तिथे उदरनिर्वाह होत नाही.
होत नाही.
आणि खरंच या मुलांनी सुद्धा कंपनीमध्ये काम केलेलं आहे, यांनी सुद्धा केलेलं आहे, दोघा भावांनी केलेलं आहे. आणि किती कमी वय आहे, वयाच्या 14व्या वर्षापासून या मुलांनी जे आहे कामाला सुरुवात केलेली आहे. आज कुटुंब चांगल्या पद्धतीने जगवतात आणि किमान 30 ते 40 हजार रुपये महिना हे दोघेही भाऊ कमवतात.
तर ग्रामीण भागातील मुलांना हेच सांगणं आहे की नोकरीच्या शोधात तुम्ही फिरण्यापेक्षा स्वतःचा छोटा छोटा व्यवसाय टाका. मग पाणीपुरीचा व्यवसाय असेल, अंडा आमलेटचा व्यवसाय असेल, याच्यातून उभारी घ्या.
हो. हो.
आज आपण बघू शकता की एक कॅमेरामन तुम्हाला दाखवतील. हे बघा, तिकडे दाखवा थोडंसं. हे बघा, छान पद्धतीने या ठिकाणी पूर्ण त्यांनी दुकान थाटलेलं आहे. हे दुकान थाटलेलं आहे. या ठिकाणी हे एक फ्रीज आहे. त्याच्यानंतर आपण इकडे एक बघूया की हे बघा की त्यांनी छान पद्धतीने हे मोठा फ्रीज सुद्धा आणलेला आहे. दादा, तुम्ही फ्रीजमध्ये जे आहे की हा मोठा फ्रीज सुद्धा तुम्ही केलेला आहे उन्हाळ्या, हो का?
हो. हो. पहिल्यांदा माझा तो छोटा फ्रीज होता. हो, तो छोटा फ्रीज होता, पण मला त्याच्यामध्ये माल बसत नव्हता, त्यामुळे मग मी हा फ्रीज एक नवीन घेतला.
हा छान. एक बघा, छोट्याशा म्हणजे आज 30 बाय 20च्या जागेमध्ये त्यांनी 2 फ्रीज सुद्धा केलेले आहे. उन्हाळ्याचे दिवस चालतात आणि छान पद्धतीने दुकान थाटलेलं आहे. या ठिकाणी मी आलेलो आहे. म्हणजे ग्रामीण भागातील मुलांना हेच सांगणं आहे की यांची सक्सेस स्टोरी ऐकल्यानंतर अक्षरशः डोळ्यात पाणी येते मित्रांनो, की कमी वयामध्ये वडिलांचं छत्र हरवल्यानंतरही जर ही मुलं चिकाटीनं आणि जिद्दीनं काम करत असतात. काम करताना तुम्हाला माहित आहे की अशा कमी वयामध्ये तुमचं लग्न झालं का हो?
नाही सर, लग्न नाही झालं अजून.
अजून लग्न झालं नाही? बरं बरं. किती किती वर्ष झाले तुम्हाला आता, म्हणजे आता किती वय आहे तुमचं?
24 चालू आहे, रनिंग आहे सर. हा, 24 रनिंग.
24 चालू आहे. म्हणजे वयाच्या 14 पासून ते कामाला लागतायत, अजूनही लग्न झालेलं नाही आणि मोठ्या भावाचं लग्न आताच झालेलं आहे.
मोठ्या भावाचं आता झालेलं आहे, समजा 2021 मध्ये लग्न झालं त्यांचं.
वा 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 वा.
हो,
म्हणजे कुटुंबाची जबाबदारी आता वाढणार आहे तुमच्याकडे.
वाढणार आहे, वाढणार.
पण अजून तुमचं स्वप्न काय आहे, पुढे काय केलं पाहिजे तुम्ही?
अजून सर माझं स्वप्न असं आहे, जे समजा गावामध्ये माझं दुकान आहे, मी दुकान समजा आपलं छोटं दुकान आहे सध्या, अजून पण मला छोटंच वाटतंय दुकान, अजून माझं मोठं बनवायचं स्वप्न आहे माझं.
हा. हो का? अरे वा वा वा. म्हणजे हा.
पण होलसेलमध्ये अजून समजा जे आमचं इथं जवळपास 5 किलोमीटर अंतरावर सिरसम मार्केट आहे, तिथं नांदेड, अकोला या साईडकडून माल येतो.
हा.
तसंच त्या पद्धतीने आपल्या गावात माल आला पाहिजे आणि जी फॅसिलिटी ज्या भावामध्ये समजा सिरसममध्ये जो मार्केट मिळतो तो मार्केट माझ्या गावामध्ये मला करायचा आहे.
हा. म्हणजे जे लोक तुम्ही जिथून सामान आणता तसं होलसेल तुम्हाला तुमचं स्वप्न आहे की ड्रीम आहे की आपण मोठं केलं पाहिजे, आपल्यापासून लोकांनी सामान घेतलं पाहिजे.
हा स्वप्न. हा, सामान घेतलं पाहिजे.
वा, नक्कीच मित्रांनो बघा, एकदम छोट्याशा म्हणजे प्रवास शून्यातून त्यांनी निर्माण केलेला आहे आणि शून्यातून निर्माण करत असताना त्रास वेदना होत असतात.
हो.
बरं, दुसरी एक मला एक शेवटचा प्रश्न तुम्हाला सांगतो की कस्टमर जे आहेत तुमचे ग्राहक आहेत वळवण्यासाठी तुम्ही त्यांच्यासोबत कशा पद्धतीने बिहेवियर करता किंवा त्यांच्याशी कसं वागता तुम्ही?
हो. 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 कस्टमर आला, लहान मुलं पण येतात, महिला पण येतात, पुरुष पण येतात, लहान मुलं पण येत असतात.
म्हणजे लहान मुलं पण येतात, महिला पण येतात आणि पुरुष पण येतात.
त्यांना कसं बोलायचं, ज्यावेळेस कस्टमर आपल्या जवळ आला त्यावेळेस दादा बापू तुम्हाला काय पाहिजे पद्धतीने एकदम गोड भाषेमध्ये त्यांना विचारायचं. त्यांनी जे मागितलं आपण समजा ज्यावेळेस समजा एखाद्या लहान मुलांनी समजा 100ची नोट घेऊन आला तो आणि त्यांनी 10-20 रुपयाचं सामान घेतलं, आपण 80 रुपये त्याच्या हातामध्ये देतो.
पण कुणाचे पैसे राहिले तर? हा हा हो
कसं आहे, प्रत्येक दुकानदार कसं असते तेवढं समजून सांगत नसतो.
हा हा
पण मी म्हणतो की बुवा ज्यावेळेस आपण कस्टमर करतो त्यावेळेस लहान मुलं समजा 100 रुपयाची नोट घेऊन आला, 20चं सामान त्यांनी घेतलं तर त्याला जे आपले 80 रुपये आपल्याला परत करायचे ते पैसे एकदम हातामध्ये मुरकून त्याच्या हातामध्ये देणे आणि त्याला समजून सांगणे की बाबा 20चं तुझं सामान झालं आणि 80 रुपये तू तुझ्या आईला किंवा वडिलाला हातात नेऊन पोहोचव.
हम्म हा हा हा. तर अशा पद्धतीनं कस्टमर सोबत सुद्धा तुमचं जर वाढवायचं असेल तर तुम्हाला खरंच कस्टमर सोबत इतकं प्रेमाने राहावं लागतं, जे तेव्हाच ही लोक तुमच्याकडे चांगल्या पद्धतीने येत असतात.
हो,
आणि मित्रांनो, नोकरीच्या शोधात असण्यापेक्षा दोघेही भाऊ तुम्ही ग्रॅज्युएट आहात, हा पोस्ट ग्रॅज्युएट आहे आणि हा जो आहे की हा ग्रॅज्युएट झालेला आहे.
ग्रॅज्युएट आहो. हा
तुमचं काय शिक्षण झालेलं आहे?
माझं सर BSc complete झालेली आहे, MSc ची तयारी चालू आहे.
वा वा, बघा मित्रांनो, BSc कम्प्लीटचा विद्यार्थी आहे आणि यांनी सुद्धा भरतीसाठी प्रयत्न केलेला असेल, पण कॉम्पिटिशन इतकं वाढलेलं आहे. पण यांनी नोकरीच्या शोधात न लागता वडिलांचंही छत्र नसताना असं वाटलं की आपण स्वतःच्या मेहनतीवर आपण उभं केलं पाहिजे आणि व्यवसाय केला पाहिजे आणि व्यवसायामध्ये उडी मारली पाहिजे. तर तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ भरपूर बघा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि व्यवसायामध्ये छोटासा व्यवसाय का असेना आपल्या गावामध्ये आजच स्टार्टअप करा. तुम्हाला व्यवसायाच्या माध्यमातून केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, तुम्हाला काही जे काही तुमची लोनची सुविधा असेल किंवा तुम्हाला काही मिळेल तर 50,000 पासून 10,000 पासून सुद्धा व्यवसाय सुरुवात करता येते. या मुलांनी अक्षरशः 50,000 पासून सुरुवात केली आणि आज बघता बघता आपण बघतो 4 ते 5 लाखाचं दुकान या ठिकाणी थाटलेलं आहे. 30,000 रुपये म्हणा या ठिकाणी कमवतात, स्वतःचे मालक आहेत, कोणाचाही त्यांना दबाव नाही आणि चांगल्या पद्धतीने कुटुंब चालवतात.
हो,
हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच शेअर, लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा आणि हा व्हिडिओ इतरांपर्यंत पाठवा, जेणेकरून जी मुलं नोकरीच्या शोधात आहेत ती व्यवसाय करतील आणि चांगल्या पद्धतीने स्वतःच्या पायावर उभे राहतील. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार दादा, तुमच्यासोबत नमस्कार.
नमस्कार नमस्कार.